I P L दोन हजार सव्वीसमध्ये Rohit Sharma मुंबई इंडियन्सची साथ सोडणार. I P L दोन हजार सव्वीससाठी मुंबई इंडियन्स संघाचे रिटेन्शन जाहीर. रोहित शर्मा बाबतीत मुंबई इंडियन्सने घेतला मोठा निर्णय. Rohit Sharma मुंबई इंडियन्स सोडून कोलकाता नाईट रायडर्सकडून खेळणार का? तर मित्रांनो, रोहित शर्मा मुंबई इंडियन्सकडून खेळणार का कोलकाता नाईट रायडर्सकडून खेळणार, हे आता स्पष्ट झालेलं आहे. मुंबई इंडियन्सने हे स्पष्ट केलेलं आहे. त्यांनी आता मोठा निर्णय घेतलेला आहे. तर I P L दोन हजार सव्वीसचा ऑक्शन डिसेंबरच्या मध्ये होणार आहे. त्याआधी रोहित शर्मा मुंबई इंडियन्स सोडून कोलकाता नाईट रायडर्सचा भाग होणार असल्याच्या अफवांमुळे चर्चा सुरू झाली आहे. अभिषेक नायर कोलकाता नाईट रायडर्सचे हेड कोच बनल्याची बातमी समोर आल्यावर चाहत्यांनी अंदाज लावले की त्याचा जवळचा मित्र रोहित शर्मा मुंबई इंडियन्स संघ सोडून त्याच्या टीममध्ये सामील होऊ शकतो. मात्र I P L दोन हजार सव्वीससाठी मुंबई इंडियन्सने रोहित शर्माचा रिटेन्शन स्पष्ट केलं असून सांगितले आहे की तो भविष्यात नीता अंबानीच्या टीमकडूनच खेळणार आहे. गेल्या काही दिवसापासून अशी चर्चा होती की रोहित शर्मा अनेक वर्षापासून मुंबई इंडियन्स सोडून के के आरमध्ये ट्रेड होऊ शकतो. यावर आत्तापर्यंत रोहित आणि मुंबई इंडियन्सने काहीही स्पष्ट केले नव्हते. आता मुंबई इंडियन्सने त्याच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवरून सांगितले की रोहित शर्मा त्याच्यासोबतच राहील आणि त्याचा कोलकाता नाईट रायडर्सशी जोडण्याचा कोणताही विचार नाही. तर I P L दोन हजार सव्वीसमध्ये हिटमॅन पुन्हा एकदा मुंबईची जर्सी घालताना दिसणार आहे. मुंबई इंडियन्सने आपल्या पोस्टमध्ये नाईट हा शब्द वापरून जाहीर केले की दोन हजार सव्वीस ऑक्शनपूर्वी रोहितचे रिटेन्शन निश्चित आहे. त्यांनी पोस्टमध्ये लिहिले की सूर्य उद्या पुन्हा एकदा उगवणार हे तर निश्चित आहे, पण नाईट कठीण नाही, अशक्य आहे. तर रोहित शर्मा मुंबई इंडियन्सकडूनच खेळणार आहे हे मुंबई इंडियन्सने स्पष्ट केले आहे.